शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदरावर पीक कर्ज, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेमधून लाभ. आता शेतकऱ्यांना कृषी निविष्ठा खरेदीसाठी अल्पदराने कर्ज मिळावे व कर्जाची परतफेड मुदतीमध्ये व्हावी याकरता कर्जाच्या व्याजदरावर सवलत देण्याकरता डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत तीन लाख रुपयांच्या कर्ज मर्यादेपर्यंत अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड ही विहित मुदतीमध्ये केल्यास केंद्र शासनामार्फत तीन टक्के व राज्य शासनातर्फे तीन टक्के असे एकूण सहा टक्के सरसकट व्याज सवलतीचा लाभ देण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना अल्पमुदतीचे तीन लक्ष रुपयापर्यंतचे कर्ज हे शून्य टक्के व्याजदराने उपलब्ध होते. सध्या शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंतच्या घेतलेल्या कर्जावर बँकेतर्फे सहा टक्के व्याज आकारण्यात येते. तीन लक्ष रुपये मर्यादेपर्यंतच्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड हे विहित मुदतीमध्ये केल्यास सरसकट तीन टक्के व्याजदरामध्ये सवलत देण्यात येत होती. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता, मात्र तो पाळलेला नाही. त्यामुळे सरकारला या गोष्टीची आठवण व्हावी म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. तुळशी परिसरामध्ये एकशे बत्तीस शेतकऱ्यांचे जमा झाले धानाचे चुकारे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील आधारभूत धान खरेदी केंद्रावर खरेदी केलेल्या धानाचे चुकारे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे अशा प्रकारची मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. लग्नकार्य, बांधकाम व इतर कामे खोळंबल्याच्या प्रक्रिया येत आहेत. लोकांसाठी लोकांचे बजेट, बारा लाख सूट मर्यादेसाठी अधिकाऱ्यांना राजी करण्यास परिश्रम पडले असे अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाले. अकोला जिल्ह्यामध्ये परीक्षेसाठी एकावन्न हजार विद्यार्थी, दहावी बारावीचे विद्यार्थी अभ्यासामध्ये व्यस्त, परीक्षा केंद्रावर कॉपीमुक्त अभियान. मीटर रीडर कामगारांचे धरणे आंदोलन, मीटर रीडिंग व बिल वाटपाचे काम बंद. महावितरणचे अधिकारी शासनासोबत चर्चा करून मीटर रीडर व बिल वाटप कामगार यांच्यामध्ये शाश्वत रोजगाराची निश्चिती करत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू राहणार असल्याचा पावित्रा यावेळी आंदोलनकर्त्यांनी घेतलेला आहे. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. यावेळी संघटनेच्या अकोला जिल्ह्यामधील ऐंशी कंत्राटी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे असे नामदेव शास्त्री म्हणाले. तसेच देशमुख कुटुंबियांनी घेतली भेट. दिवस चार आणि दोन लाख क्विंटल सोयाबीन एका दिवसासाठी ठराविक मॅसेज, कारण आता ऑनलाईन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना मॅसेज पाठवले जातात. आता चार दिवस शिल्लक आहे. शेतकऱ्यांना सोयाबीनचे मॅसेज पाठविताना एकच गोंधळ होऊ नये अशी खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता तिकीट बुकिंगसाठी क्यू आर, युपीआयने झटपट व्यवहार, प्रवाशांचा वेळ आणि त्रास सुद्धा वाचणार, पेपरलेस तिकिटांच्या वापरावर भर.
घरकुलांची चिंता, अतिक्रमित जागा नियमानुकूलित होणार कधी? बार्शी टाकळी तालुक्यातील चित्र, घरकुल प्रस्ताव प्रलंबित. यंदा रब्बीमध्ये कांदा लागवडीला शेतकऱ्यांची पसंती, तीनशे हेक्टर क्षेत्रावर लागवड, पीक परिस्थितीही चांगली. दोन हजार आठशे शेतकऱ्यांना फार्मर I D. Telhara तालुक्यातील तीस हजारांवर शेतकरी प्रतीक्षेमध्ये. शासनाच्या विविध कृषी संलग्न योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद आणि प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D प्रदान करण्यात येत आहे. परंतु यावेळी शेतकऱ्यांना काही अडचणी सुद्धा निर्माण होत आहेत, जसे की सहा सात महिन्यापूर्वी शेतजमीन खरेदी विक्रीचे व्यवहार झालेल्या शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. त्यांच्या ऑनलाईन सातबाऱ्यावर जुन्याच मालकाचे नाव दिसत आहे, त्यामुळे त्यांना फार्मर I D काढता येत नसल्याने शेतकरी चिंता व्यक्त करत आहेत. ड्रॅगन फ्रूट हे सुपर फ्रूट, बाजारामध्ये ड्रॅगन फ्रूट दोन रंगामध्ये उपलब्ध, नागरिकांचा ड्रॅगन फ्रूट खरेदीकडे वाढला कल. आता शाळा होणार स्मार्ट, शाळांना विविध सुविधांसह विशेष निधी मिळणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकोणीस शाळांचा प्रस्ताव शासनाकडे केला सादर. रोजगारासाठी संधी, निवडक महाविद्यालयामध्ये प्रशिक्षण केंद्र केले स्थापन. बुलढाणा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना मिळणार कौशल्य प्रशिक्षण. मोफत सायकल एक हजार पाचशे सत्त्याऐंशी विद्यार्थिनी ठरल्या पात्र, एकोणऐंशी पॉईंट पस्तीस लाखाचा निधी वितरित. मानव विकास कार्यक्रम चार तालुक्यांचा समावेश, प्रति सायकल पाच हजारांची तरतूद, निधीच्या प्रस्तावाला तांत्रिक व प्रशासकीय मान्यता. कापसाने रडवले, दरवाढीने फसवले, कापूस वेचणीचा खर्च वाढला, दरवाढ नाही, सात हजार रुपये प्रति क्विंटल सरासरी दर. मार्च दोन हजार तेवीसमध्ये आठ हजार शंभर ते आठ हजार सातशे रुपये दर होता. ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून कापसाच्या दरामध्ये फारशी वाढ झालेली नाही. सध्या तरी सरासरी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. कापसाच्या दरवाढीची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना लागून आहे. पोकरा योजनेमधून शेतकऱ्यांना काय मिळणार? प्रकल्प टप्पा दोनचा प्रारंभ, एकशे एकोणनव्वद गावांची निवड. आता अठराशे रुपयामध्ये आवडेल तिथे प्रवास करा, एस टी दरवाढीचा फटका, चार दिवसांसाठी ही योजना. नव्या बेदाण्यास प्रति किलो एकशे ऐंशी ते दोनशे पंचवीस रुपये दर, सांगलीतील सौद्याला प्रारंभ, एकूण आवक चाळीस टन. केळीच्या आवकेमध्ये वाढ सुरू, किमान पंधराशे रुपये तर कमाल दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मानधनच मिळेना, सरपंच उपसरपंचाचे मानधन रखडले, शासनाविरोधामध्ये व्यक्त केला संताप, दुप्पट मानधन दूरच, आधी मिळत होते तेही जमा होईना. सोन्याच्या दरामध्ये तेजी, मनमाड बाजाराला झळाळी. वीस जानेवारीपासून सोन्याच्या भावामध्ये नियमित वाढ होत आहे. वीस जानेवारी रोजी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये प्रति तोळा असणारे सोने एक फेब्रुवारीपर्यंत त्र्याऐंशी हजार सहाशे रुपये प्रति तोळा झालेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार हेक्टरवर भुईमुंग पेरा, शेंगदाण्याचा भाव एकशे तीस रुपयांच्या पार. उन्हाळी भुईमुगामुळे शेतकऱ्यांचा वाढता ओढा, कमी कालावधीमध्ये भरपूर पैसा. ड्रोनने कांद्यावर केली जाते फवारणी, महिला शेतकरीही करतात आधुनिक तंत्राचा वापर.
वन्य प्राण्यांचा त्रास, भोरटेक शिवारामध्ये रब्बीची पिके तुडवली, शेतकऱ्यांना करावा लागतोय पहारा. बोदवडचे केंद्र बंद, कापूस विक्रीची चिंता, बळीराजा आर्थिक संकटामध्ये, दर घटल्याने क्विंटल कापसामागे शेतकऱ्याला तब्बल आठशे रुपयाचा बसतोय फटका. मातृवंदना अमळनेर येथील पाचशे चौऱ्याहत्तर गरोदर महिलांना मिळतोय लाभ. अमळनेर येथे नगर परिषद आरोग्य विभागाच्या वतीने घरोघरी जाऊन केले सर्वेक्षण. अधिकाऱ्यांनो पंधरा दिवसामध्ये बिल भरा, नसता होणार बत्ती गुल, सरकारी कार्यालय प्रमुखांना महावितरणकडून नोटीस. वारंगा फाटा परिसरातील शेतकऱ्याने तीस गुंठ्यामध्ये पेरूचे तीन लाखाचे उत्पन्न घेतलेले आहे, कारण आधुनिक तंत्रज्ञान अवगत करत जोपासली फळबाग. दिवसाकाठी अडीच हजार शेतकऱ्यांचे खरेदी करावे लागणार सोयाबीन, सहा दिवसांची मुदतवाढ, पंधरा हजार शेतकरी खरेदीविना तिसऱ्यांदा मिळावी लागणार मुदतवाढ. घरकुल मोफत, मुरुम वाळूचा अभाव, मजूरही सापडले संकटामध्ये, मंठा तालुक्याचा विकास खुंटला. दिल्लीमध्ये मोसंबीचा गोडवा, प्रति टन आठ हजार ते सतरा हजार रुपये मिळतोय भाव, थंडीची लाट ओसरताच जालन्याच्या मोसंबीला वाढली मागणी. डाव्यातून पहिले आवर्तन, मांजरा प्रकल्प, उजव्या कालव्यातून मागणी नाही. मोफत विजेसाठी तुम्ही अर्ज केला का? काय आहे सूर्यघर योजना बघा. राज्यामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेची महावितरणामार्फत अंमलबजावणी करण्यात येत आहे. योजनेच्या लाभासाठी संकेतस्थळावर ऑनलाईनरित्या नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवीन हरभरा बाजारामध्ये दाखल झालेला असून नवीन हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपये दर मिळत आहे. मोफत ई रिक्षासाठी तुम्ही अर्ज केला का? परभणी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चौऱ्याऐंशी अर्ज दाखल. राज्यामध्ये अठ्याहत्तर शाळांमध्ये संगणक सुविधा उपलब्ध, असरमध्ये मुद्दे खोळत शिक्षण विभागाचा दावा. चांदूर बाजारचा फळबाग नुकसानग्रस्त यादीमध्ये घ्या, तातडीने आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची शासनाकडे मागणी. सरकारचा पुन्हा स्मार्ट वीज मीटरवर भर, वीज कामगार संघटनाकडून होतोय विरोध, स्मार्ट मीटर लावण्यास नकार. मक्याच्या पिकातून मिळते एकरी लाखाचे उत्पादन, कारण कमी पाण्यामध्ये होणारे पीक म्हणून जिल्ह्यामध्ये मका पिकाला पसंती मिळत आहे, कारण गेल्या दोन वर्षांमध्ये मका पीक लागवडीचा आलेख सातत्याने उंचावत आहे. पिकाच्या संरक्षणासाठी बुजगावने बनले पहारेकरी, वन्य प्राण्यांना घाबरवण्याचा अफलातून प्रयत्न सुरूच. कापसाची वेचणी नाही, शेतकऱ्यांना चिंता, मजुराअभावी कापूस उन्हामध्ये राहून होत आहे हलका. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चार हजारांवर घरकुले अपूर्ण, लाभार्थी आले अडचणीमध्ये, रमाई शबरी आवास योजना अनुदानाचे हप्ते वितरणास होतय दिरंगाई. टोमॅटोची लाली झाली फिकी, दहा रुपयांमध्ये दोन किलो, उत्पादक शेतकरी हवालदिल, उत्पादन खर्च निघणेही झाले कठीण. कुडकवाही शेतशिवारामध्ये वाघ, मजुरांना रवणीच्या कामावरून आणले सुखरूप, वन अधिकाऱ्यांची सतर्कता, गस्तीवर होते कर्मचारी. सद्यस्थितीमध्ये लसणाचे दर निम्म्यावर, गृहिणींना मोठा दिलासा. सद्यस्थितीमध्ये बाजारात दीडशे ते दोनशे रुपये किलो दराने लसूण मिळत आहे. सरकारच्या वयोश्री योजनेचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकोणीस हजार नऊशे पाच ज्येष्ठांना लाभ.
कुंभमेळ्यामुळे केळीच्या दरामध्ये तेजी, डिसेंबरच्या तुलनेमध्ये दुप्पट दर, प्रति क्विंटल दोन हजार ते एकवीसशे रुपयांपर्यंत भाव. एकवीस दिवसामध्ये पस्तीस कोटींच्या वर भाविकांचे पवित्र स्नान, आज तिसरे अमृत स्नान, कडेकोट बंदोबस्त. पंडित नेहरू, इंदिरा गांधी यांच्या सरकारने बारा लाखांवर तीन लाख कर आकारला असता पंतप्रधान मोदी यांचा काँग्रेसच्या धोरणावर हल्लाबोल. व्यापारासाठी अमेरिकेचा भारताला ग्रीन सिग्नल, मोदी ट्रम्प मैत्रीचा करिश्मा, कॅनडा, मेक्सिकोसह चीनवर जबर कर आकारणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.